जालन्यातील हिंदू समाज हा स्वतःच भांडखोर असून जुने भांडणं उकरून काढून स्वतःच्या गणपती उत्सवामध्ये व्यत्यय आणणार आहे, असं म्हणणं आहे जालन्याचे विद्यमान खासदार आदरणीय डॉक्टर कल्याणजी काळे साहेबांचं. मित्रांनो, ज्या खासदार साहेबांना निवडून आणण्यासाठी अनेक हिंदूंनी मतदान केलं आणि तेव्हा ते निवडून आले, त्या आदरणीय खासदार साहेबांना हिंदू समाजाचा एवढा तिरस्कार का, हा मला न सुटलेला प्रश्न आहे. हो, तुम्हाला भाजपचा राग असू शकतो, राष्ट्रीय स्वयंसेवक संघासारख्या संघटनांचा राग असू शकतो, तुम्ही त्यांच्यावर आगपाखड करणं एक वेळ मान्य केल्या जाऊ शकतं, परंतु हिंदू समाजावर सरळ सरळ आरोप करणं किती चुकीचं आहे. होय मित्रांनो, आपल्या माहितीस्तव सांगतो, आदरणीय खासदार साहेबांनी असा आरोप केला जालन्यातील एका कार्यक्रमामध्ये बोलताना की 2023चा जुना व्हिडिओ टाकून लोकांनी गणपती उत्सवामध्ये हिंदू मुस्लिम दंगे लावण्याचा प्रयत्न केला, परंतु वस्तुस्थिती आपल्या सर्वांना माहिती आहे. अस्लम कुरेशी नावाच्या एका कसाई असणाऱ्या व्यक्तीने जाणीवपूर्वक गायीची निर्घृण हत्या केली, त्याचा व्हिडिओ बनवला आणि हिंदू समाजाला शिव्या घातल्या आणि त्याचा व्हिडिओ समाज माध्यमावर हिंदू समाजाला डिवचण्यासाठी म्हणून टाकला. आणि साहजिकच त्याची प्रतिक्रिया म्हणून जेव्हा हिंदू समाजाने एकत्र येऊन गणपती उत्सव, जालन्यामध्ये जो गणपती उत्सव सुरू होता त्या उत्सवामध्ये कुठेही मूर्ती विसर्जन होणार नाही असं जाहीर केलं आणि जोपर्यंत आरोपीला अटक होत नाही तोपर्यंत आपल्या निर्णयावर हिंदू समाज ठाम राहिला आणि पर्यायाने पोलीस प्रशासनाला देखील तातडीने कारवाई करून त्या आरोपीला अटक करावं लागलं. ही वस्तुस्थिती आपल्या सर्वांना माहीत असून आता आदरणीय खासदार साहेबांनी हा जो नवीन शोध लावलेला आहे त्याबद्दल आपण काय बोलावं?